जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आता लवकरच दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे आणि या दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला नेमकं कोणकोणत्या ठिकाणी चान्स मिळणार आहे सरकारी नोकरीमध्ये, यामध्ये सर्वात टॉपवरती आहे आपलं महाराष्ट्र पोलीस भरती, सोबतच राज्य उत्पादन शुल्क भरतीच्या सुद्धा जागा निघणार आहेत. रेल्वे ग्रुप डी मध्ये ऑलरेडी जागा निघालेल्या आहेत आणि लवकरच आणखी वनरक्षकच्या देखील जागा निघणार आहेत. तर या संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत आणि सोबतच महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा कधीपर्यंत येऊ शकते याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, सर्वात आधी पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष थर्टी फर्स्ट म्हणजेच नवीन वर्षाची विशेष सवलत देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस ची संपूर्ण तयारी करू शकतात आणि त्या संपूर्ण तयारीसाठी एका वर्षाची फी फक्त दहा हजार रुपये आहे आणि एक वर्षभर तुम्ही पोलीस भरतीचं मैदानी आणि लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी करू शकतात. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करा. बघा, ही जी ऑफर आहे ही फक्त एकतीस डिसेंबर पर्यंत लागू आहे. एकतीस डिसेंबरच्या आत जे विद्यार्थी जॉईन होतील त्यांना फक्त दहा हजार रुपये भरून वर्षभर तुम्ही पोलीस भरतीची बॅच जॉईन करू शकतात. अशी संधी तुम्हाला पुन्हा मिळणार नाही आणि एवढी फी तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. चला आपल्या मूळ विषयाकडे येऊया. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की रेल्वे ग्रुप डी यामध्ये जागा निघालेल्या आहेत ऑलरेडी आणि जवळपास या ठिकाणी बघू शकतो आपण बत्तीस हजार पेक्षा जास्त पद ग्रुप डी मध्ये निघणार आहेत किंवा ग्रुप डी सी ती रिक्त पद आहेत दोन हजार पंचवीस मधले. आणि यांची जी काही फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे ती सुद्धा तेवीस जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकतात आणि रेल्वे ग्रुप डी च्या खूप दिवसानंतर जागा सुटलेल्या आहेत मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही फायदा करून घ्या. आणि मात्र याची दहावी पास वाले जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीही महत्वाचं आहे, कारण दहावी पास वरती तुम्ही रेल्वे ग्रुप डी मध्ये फॉर्म भरू शकतात. आता बघा, इथं बोललो मी तुम्हाला की तेवीस जानेवारी पासून ऑनलाईन फॉर्म यांचे सुरू होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क यांच्या सुद्धा वॅकन्सी निघणार आहेत आणि इथं सुद्धा जवान या पदासाठी जवळपास एक हजार पन्नास पदे रिक्त आहेत, म्हणजे एक हजार पन्नास वरती पदांवरती तुम्ही फॉर्म भरू शकतात. मागे काही दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की वनरक्षकच्या सोबतच राज्य उत्पादन शुल्कच्या सुद्धा जागा निघणार आहेत आणि रिक्त पद समोर आलेले आहेत. एक हजार पन्नास जवान पद भरली जाणार आहेत. सोबतच ड्रायव्हर म्हणजे जवान वाहन चालक यांच्या सुद्धा दोनशे पद भरली जाणार आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. आता मूळ प्रश्न आपल्याला पडलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्र पोलिसांची जाहिरात किंवा महाराष्ट्र पोलिसांमध्ये किती पद असू शकतात. बघा, एकंदरीत डिसेंबर महिन्यामध्ये जाहिरात येईल असं मुख्यमंत्री सुद्धा बोलले होते, तेव्हाचे गृहमंत्री देखील बोलले, आताचे पण गृहमंत्री तेच आहेत. शिवाय एकनाथ शिंदे साहेबांनी पण स्टेटमेंट स्टेटमेंट मध्ये सांगितलं होतं डिसेंबर मध्ये पोलीस भरती निघणार, परंतु आता डिसेंबर संपायला आलेला आहे, म्हणजेच आता डिसेंबर मध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यताच राहिलेली नाही. मग काय तर बघा, एकंदरीत जर आपण बघितलं सतरा हजार पदांची जी काही पोलीस भरती चालू आहे म्हणजे अजून देखील संपलं नाही, कारण या ठिकाणी मुंबईवाल्यांचं अजून पेपर झालेला नाही. जे मुलं क्वालिफाईड झालेले आहेत ते मुंबईचा पेपर कधी होईल याची वाट बघतायत, परंतु अजून देखील मुंबईचा पेपर झालेला नाही. ज्या वेळेस आता साधारणतः अकरा ते बारा जानेवारी नियोजित तारीख आहे मुंबईचं पेपरसाठी, याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, पण अकरा ते बारा जानेवारीचं नियोजित तारीख आहे. जर या दिवसांमध्ये जर पेपर झाला म्हणजे जानेवारी एंडिंग पर्यंत एंडिंग पर्यंत जर मुंबई पोलीस भरती आणि राहिलेले ज्या काही ठिकाणी ग्राउंड असेल, लेखी परीक्षा असेल, यांचा जर कंप्लीट भरती प्रक्रिया संपली तेव्हा पोलीस भरती दोन हजार पंचवीस ला सुरुवात होऊ शकते. आणि यासाठी दोन हजार पंचवीस ला सुरुवात होऊ शकते, यासाठी जानेवारीच्या एंडिंग पर्यंत दिवस जाऊ शकतात, म्हणजे जानेवारी एंडिंग आणि फेब्रुवारी स्टार्टिंग पर्यंत दिवस जाऊ शकतात. यावेळेस जाहिरात येण्याची शक्यता आहे. आता बघा, पोलीस भरती असो किंवा गव्हर्नमेंट किंवा सरकारी नोकरी असो, यामध्ये पेशन्स पाहिजेच. असं नाही की आता लगेच जागा निघाली किंवा मागं पुढे होतच असतात. कधी कधी पोलीस भरतीची आपल्याला वर्ष वर्षभर वाट बघावी लागते, कधी कधी दोन वर्ष देखील वाट बघावी लागते. जर तुमची इच्छा आहे की खाकी वर्दी अंगात मध्ये मिळवायची, त्या त्यासाठी तुम्हाला थोडंसं वाट बघावी लागेल, याच्याशिवाय पर्याय नाहीये. पण एक सांगेल, तयारी चालू ठेवा, कारण बघा पोलीस भरती जाहिरात कधी येईल ना काही भरोसाच नाही, आणि अचानक जाहिरात पडल्यावरती तुमची तयारी पण झाली पाहिजे. तुम्ही जरी विचार करत असाल की बघा बघू जाहिरात आल्यावरती आपण तयारी करू, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही वाट बघताय जाहिरात येण्याची, पण काही मुलं असं आहेत ज्यांचा ऑलरेडी ग्राउंड चाळीस प्लस आहे आणि लेखी परीक्षा सुद्धा पंच्याऐंशी प्लस आहेत, असे भरपूर विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी सुद्धा एकही दिवस खाडा न पडता आपली प्रॅक्टिस आणि अभ्यास चालू ठेवतायत. मग तुम्ही विचार करून घ्या तुम्हाला करायचं आहे किंवा नाही.
दुसरी महत्वाची गोष्ट, आता पद किती भरली जातील किंवा जागा किती असेल, एक अंदाजित जर जागा बघितला आपण साधारणतः पंधरा हजार प्लस जागा भरली गेली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सर मागे आम्ही बघितलं सात हजार पोलीस भरती भरली जाणार आहे आणि तुम्ही म्हणतायत की पंधरा हजार भरली जाणार, असं कसं? तर बघा याचं मागचं रिझन तुम्हाला सांगतो मी. ज्यावेळेस विधानसभेचं निवडणुका चालू होत्या, आचारसंहिता चालू होत्या, त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतः सांगितलं होतं की महिलांसाठी पंचवीस हजार पद भरणार आहोत पोलिसांमध्ये. जर हे पंचवीस हजार पद महिलांसाठी भरली जाणार आहेत तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सात हजार जागा, मग पुरुषांचं किती? कारण दरवर्षी नाही नाही म्हणत तरी आठ ते दहा हजार पुरुष रिक्त होतात, म्हणजे आठ ते दहा हजार पोलीस रिक्त होतात, रिटायर होतात, कोणकोणत्या कारणामुळे एवढ्या जागा रिक्त पडतात. मग या जागा तरी कमीत कमी भरल्या गेल्या पाहिजे ना. आणि आता जी काही पोलीस भरती असणार आहे ही पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसच्या एंडिंग पर्यंत जे काही रिक्त पद आहेत त्यांचे अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि त्यानुसार या पोलीस भरती होणार आहे. त्यामुळे कमीत कमी पंधरा हजार पेक्षा जास्त पद ही पोलिसांमध्ये असणार आहे. त्यामुळे मित्रांनो तयारीला लागा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.